Nagpur महापालिकेनं पुन्हा एकदा शहरातल्या नद्यांची स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. येत्या 15 मे पर्यंत नाग, पिवळी आणि पोहरा या तीनही नद्यांमध्ये ही स्वच्छता मोहीम राबवली जाईल. उत्तर नागपुरात ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पश्चिम नागपुरात आमदार सुधाकर देशमुख तर दक्षिण नागपुरात महापौर नंदा जिचकार यांच्या उपस्थितीत ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मात्र दरवर्षीप्रमाणे नद्यांमधला गाळ पुन्हा एकदा काठावरच काढून ठेवण्यात आलाय. त्यामुळे पुन्हा एकदा नद्या प्रदूषित होण्याची भीती आहे. गेल्या 4 वर्षांपासून दरवर्षी लाखो रुपयांचा खर्च करून ही प्रक्रिया राबवली जाते.
Nagpur महानगरपालिकेने नागपुरात वाहणाऱ्या तिन्ही नद्यांचा स्वच्छता मोहीम सुरू केलेली आहे. नाग नदी, पिवळी नदी आणि पोहरा नदीमध्ये 15 मे पर्यंत ही स्वच्छता मोहीम जी आहे ती राबवली जाणार आहे. सध्या तुम्ही दृश्यांमध्ये पाहू शकता की नाग नदी, ज्याला अगदी नाल्याचं स्वरूप नागपूरमध्ये प्रदूषणामुळे प्राप्त झालेलं आहे, त्याची स्वच्छता सुरू करण्यात आलेली आहे आणि पोकलँडच्या माध्यमातून नदीमध्ये साचलेला जो गाळ आहे तो काढला जात आहे. 15 मे पर्यंत ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. तसं पाहिलं तर पावसाळ्यापूर्वी नदी आणि नाल्यांची जी स्वच्छता केली जाते त्या मोहिमेचा हा भाग आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून ही मोहीम राबवली जाते, मात्र काढलेला जो गाळ आहे तो नदीच्या किनाऱ्यावर तसंच ठेवला जातो आणि त्यामुळे वर्षानुवर्षे कंत्राटदार जे आहेत ही प्रक्रिया राबवत आहे. गाळ पुन्हा त्याच नदीमध्ये येत आहे आणि नदीची जी स्थिती आहे ती सुधारत नाहीये. मात्र महानगरपालिका त्याकडे कुठेही लक्ष देत नाहीये. काही दिवसांसाठी नागरिकांना नक्कीच या मोहिमेमुळे दिलासा मिळतो, नदी जी आहे तो स्वच्छ होतात, मात्र पुन्हा परिस्थिती तशीच होते. मात्र महानगरपालिका सध्या तरी यापासून कुठलाही धडा घ्यायला तयार नाहीये. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह रजत वशिष्ठ, ABP माझा, Nagpur.